आम्ही इथं उन्हातानात राखण बसलो इथं. ते तुमचे ते दवाखान्यात लोक भरून यायला लागले ते. हां, तुम्हाला किती वेळचं बोलायला लागलं, पंचनाम्या करा तुम्ही, तुमचं घेऊन जा सील करून. कोण कोण आलं एस आय कोण नाही आला अजून इथं. दोघं जण आले ते पळून गेले. त्यानं काय केलं काय माहीत, डॉक्टरचे हे गुंडागर्दी गुंडाळ भिरकन पळून गेले ते. आता तुम्ही इन्चार्ज आहे ना साहेब, तुमची जबाबदारी बी आहे ना, तुमची बी आहे ना जबाबदारी, त्याला आदेश करा तुम्ही. हा मग करा पंचनामा, ते उचलून न्या इथून पंचनामा करून पॅक करून घेऊन जाते.
बायोमेडिकल वेस्टेज आणि कचरा रस्त्यावर आणि परिसरात फेकल्यामुळे जालना नगरपालिकेने परिणिका हॉस्पिटलला ठोठावला पाच हजाराचा दंड. सामाजिक कार्यकर्ते प्रताप लहाने यांनी महानगरपालिकेकडे दिली होती तक्रार. जालना शहरातील अंबड चौफुल्ली ते मंठा चौफुल्ली या बायपासवर नव्याने सुरू झालेला परिणिका हॉस्पिटलच्या कर्मचाऱ्यांनी हॉस्पिटलचे बायोमेडिकल वेस्टेज कचरा रस्त्यावर तसेच उघड्यावर फेकल्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता नाकारता येत नसल्याची संभावना लक्षात घेऊन सामाजिक कार्यकर्ते प्रताप लहाने यांनी महानगरपालिकाकडे तक्रार दिली होती. दिलेल्या तक्रारीत नमूद करण्यात आले की परिणिका हॉस्पिटलचे आउटलेटचे सांडपाणी आमच्या राहत्या घरासमोर सोडण्यात आले असून हॉस्पिटलचे बायोमेडिकल वेस्टेज कचरा रिकाम्या जागेवर तसेच परिसरामध्ये फेकण्यात येत आहे, ज्यामुळे रोगराई पसरण्याची दाट शक्यता असून इंजेक्शन, सुया तसेच इतर औषधांचा कचरा परिसरामध्ये फेकून देण्यात येत आहे. संबंधित डॉक्टरांना याविषयी विनंती केली असता त्यांनी आपणास दमदाटी करून गुंडांकरवी मारण्याची धमकी दिली असल्याचे दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे. प्रताप लहाने यांच्या तक्रारीवरून महानगरपालिकेने परिणिका हॉस्पिटलला पाच हजार रुपयाचा दंड ठोठावला असून यापुढे अशा प्रकारच्या घटना घडू नये म्हणून नियमानुसार बायोमेडिकल वेस्टेज कचऱ्याची विल्हेवाट लावण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत.
प्रकरण आहे हे Parinika hospital brand and accident hospital झालं आत्ता इथं. तर हे आता त्याने काय करायला लागलं, ते ते काय करायला लागलं, त्यांचं जे घाण कचरा आहे, इंजेक्शन आहे, हे नियमानुसार त्यांना त्यांची विल्हेवाट लावावी लागते. पण ते काय करायला लागले, इथं सार्वजनिक जागावर आणून टाकतात. आणि आम्ही जर सा इथले रहिवासी जर बोलायला गेलो तर ते डॉक्टर साहेब आम्हाला दादागिरीची भाषा वापरतात, गुंड लावून देऊन मारण्याची भाषा वापरतात आणि हे करतात आणि बळजबरी इथं आणून टाकतात.
का का टाकलेलं इकडं आणून?
इंजेक्शन आहे, बाटल्या आहे त्या छोट्या मोठ्या इंजेक्शन आहे. आता कशाचे रक्त काढलेले इंजेक्शन असू शकते, काही असू शकते, आमच्या लेकरा बाळाच्या पायात टोचू शकते, त्याच्यापासून आजार होऊ शकतो, काही होऊ शकतं. एवढा मोठा डॉक्टर असून त्याला त्याची जबाबदारी कळत नाही. आणि आम्ही सांगायला गेलो तर ते आम्हाला दादागिरीची भाषा वापरतो.
तुम्ही पुन्हा आरोग्य विभागाशी संपर्क साधला?
आरोग्य विभागाशी तर नाही साधला, पण मी नगरपालिकेशी संपर्क साधला, नगरपालिकेला तक्रार देऊन आलो मी आत्ता. तर त्यांनी सांगितलं, त्यांचे लोक पण येऊन गेले, पण त्यानं काय केलं, तोडीपाणी करून चालले गेले का काय केलं ते नाही मला अजून काही माहीत नाही. पण त्याच्यावर योग्य ती कारवाई केल्याशिवाय मी शांत बसणार नाही, गुन्हा दाखल झाल्याशिवाय मी शांत बसणार नाही.
काय नाव आपलं?
माझं नाव आहे प्रताप हसनराव लहाने, सामाजिक कार्यकर्ता, जालना. योग्य ते गुन्हा जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. वाटल्यास उपोषण करीन, काय करायचं ते करीन, पण मी शांत बसणार नाही. हा डॉक्टर गुंड आहे, डॉक्टर नसून हे गुंड माणूस आहे. कारण की त्यांना नवीन आल्या आल्याच आम्हाला धमक्या द्यायला सुरुवात केली ना, असे करायला लागलं ते.
तुमचं घर आहे का इथं?
हा माझं स्वतःचं घर आहे. ते माझ्या घरापुढं पण ड्रेनेज नाली आणून सोडलेली, तुम्ही पहा इकडे जाऊन. ड्रेनेज नाली पण त्यांना तिथं आणून सोडली माझ्या घरापुढं.
ठीक आहे.
ड्रेनेज नाली पण घरापुढं आणून सोडलेली आहे. मग आता सांगा तुम्ही कसं जगायचं, कसं राहायचं? जरी असे जबाबदार डॉक्टर जे एवढे मोठे हॉस्पिटलवाले जर आमच्यासारख्या जनतेला जर असं काही रोगराईच्या याच्यात टाकीत असतील तर मग कसं जगायचं आम्ही?
ओके.